नमस्कार, मी संकेत किशोर गोलतकर, Navshakti च्या डिजिटल लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याच्या Vidhan Sabha निवडणूक आता काही दिवसांवरतीच येऊन ठेपल्या आहे. त्यामुळे सर्व पक्ष राज्यातील आपलं सर्वस्व पणाला लावत आहे. महाराष्ट्र राज्यातील विधानसभेचा तिढा कसा सुटणार या विषयावर आपल्याबरोबर बोलण्यासाठी फ्री प्रेस जर्नल आणि Navshakti समूहाचे राजकीय संपादक Ravikiran Deshmukh सर सध्या आपल्याबरोबर आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Navshakti च्या या डिजिटल लाईव्हमध्ये. सर, कसं बघतात म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राच्या या Vidhan Sabha निवडणुकीकडे?
महाराष्ट्रामध्ये आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकाल जर बघितले तर खूप मोठी चुरस निर्माण झालेली आहे. कारण या निवडणुकीमध्ये निकाल वेगवेगळे लागले. यामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली जी Mahayuti सरकारमध्ये आहे त्यांना खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्यांना राजकीयदृष्ट्या खूप मोठा झटका बसला आणि शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालचा NCP असेल किंवा Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालची Shiv Sena असेल किंवा Congress, या तिघांच्या Mahavikas Aghadi ला खूप चांगलं यश मिळालं. 30 जागा आल्या आणि एक जागा अपक्षाने जिंकली सांगलीची, ते सुद्धा Congress सोबत गेलेले आहेत. त्यामुळं 31 संख्याबळ आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की या निवडणुकीमध्ये Vidhan Sabha क्षेत्रनिहाय जर विचार केला तर जवळपास 154 Vidhan Sabha जागांवर Mahavikas Aghadi ला यश मिळालेलं आहे. असं थोडक्यात मतांची संख्या जास्त आहे. आणि जर त्यात सांगलीच्या 5 जागांचा समावेश केला तर ही संख्या 162वर जाते. दुसरी गोष्ट अशी की Mahayuti जी आहे यांची जर ही कामगिरी पाहिली तर Vidhan Sabha क्षेत्रनिहाय यांना मिळालेल्या जागा ह्या 120 126पर्यंतच जातात. त्यामुळं या पार्श्वभूमीवर जागांचं वाटप कसं होणार, विधानसभेचा परफॉर्मन्स बघून जागा ठरवल्या जाणार का, हाही एक महत्त्वाचा मुद्दा येतो. आणि जर विधानसभेत जिथं जिथं ज्याला ज्याला अधिक मतं मिळालेत त्याच्यानुसार जर जागा वाटप करायचं ठरलं तर राज्यात जागा वाटपाचा तिढा हा मोठा होईल. कारण महायुतीमध्ये भाजपाला जवळपास 80 जागांवर आघाडी आहे, त्या खालोखाल Congress ला आघाडी आहे, त्या खालोखाल उद्धव ठाकरेंना आघाडी आहे. तर मग अशा वेळेला प्रत्येक पक्ष असा विचार करतोय की मला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. आणि गेल्या 2 दिवसात ज्या घडामोडी महाराष्ट्रात घडत आहेत त्याचा जर आपण विचार केला तर प्रत्येक पक्ष असं सांगतोय की आम्ही 100 जागा लढवणार. मग प्रत्येक पक्षप्रमुख जर 100 जागा लढवायला लागला तर विधानसभेच्या जागा 288च आहेत, मग या जागा 500-600 कराव्या लागतील. पण तशी शक्यता आता नाही. पण हा संघर्ष खूप धारदार होतोय आणि मला वाटतं <clears throat> Congress ला 13 जागा मिळाल्या, Congress ला घवघवीत यश मिळालं महाराष्ट्रामध्ये. त्यांचा परफॉर्मन्स हा इतर कुठल्याही पक्षापेक्षा चांगला असल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आता वाढला आहे. आजच त्यांच्या पक्षाची बैठक मुंबईत पार पडली, त्यामध्ये त्यांनी असा निर्धार व्यक्त केला आहे की आम्ही सर्वाधिक जागा मागू. त्यामुळं Mahavikas Aghadi मध्ये Congress ला सर्वाधिक जागा द्यायच्या का, मग Uddhav Thackeray किती लढवणार, मग शरद पवारांच्या NCPला किती जागा मिळणार, हा मुद्दा येतो. आणि काही जागा ते त्यांच्या घटक पक्षांना देऊ इच्छित असतील तर त्यांचाही जागा वाटपाचा तिढा कायम आहे.
दुसरी गोष्ट अशी की जर एकनाथ शिंदे यांनी म्हटल्याप्रमाणे जर 110 जागांवर तयारी सुरू केली असेल आणि Rashtrawadi Congress Ajit Pawar यांच्या वतीनं जर छगन भुजबळ आणि इतरांनी केलेली विधानं बघितली तर त्या 85 आणि 100 जागांची मागणी करतायत. मग तेवढ्या तेवढ्या जागा जर त्यांच्या वाट्याला गेल्या तर मग भाजप काय लढणार? या सगळ्या खेळामध्ये एक रंगतदार चित्र असं आहे की भाजपा आणि Congress हे दोनच पक्ष राष्ट्रीय मान्यताप्राप्त पात्रता म्हणजे मान्यताप्राप्त पक्ष आहेत.
पक्ष
मग यांना नेमकं काय स्थान आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेला, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि राष्ट्रीय मान्यताप्राप्त पक्ष असलेले जर कमी जागांवर लढणार असतील तर मग घटक पक्षांचं म्हणजे त्यांच्या प्रादेशिक पक्षांचं महत्त्व आपोआप वाढतं. मग प्रादेशिक पक्षांचं महत्त्व वाढवण्यासाठी लढायचं का, हा त्यांच्यासमोरचा एक मोठा प्रश्न आहे. आणि प्रादेशिक पक्षांची जी धडपड आहे ती लोकांच्या लक्षात यावी म्हणून सांगतो की त्यांना असं वाटतंय की आमच्या मतांची टक्केवारी वाढली पाहिजे, आम्हाला भरघोस मतं मिळाली पाहिजेत. कारण आपल्याला माहीतच आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन पक्षांचा वाद चालू आहे, त्याच्यामध्ये Shiv Sena आणि NCP.
NCP.
तर यांना हे दाखवून द्यायचं आहे, निवडणूक आयोगालाही त्यांना दाखवून द्यायचं आहे की जनसमर्थन आमच्या पाठीशी आहे. कारण निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती मतं मिळतात त्याच्यावर पुढचं सगळं गणित अवलंबून असतं. या दोन्ही पक्षांनी त्यांच्या पक्षातली फूट ही बेकायदेशीर असल्याचं म्हटलेलं आहे आणि त्याच्याबद्दल ते लढाई लढत आहेत. शिवसेनेचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला मान्यता देणं आणि पक्षचिन्ह देणं हे अतिशय चुकीचं आहे, ही फूटच बेकायदेशीर आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्यांची बाजू बळकट करायची आहे. त्यामुळे अधिकाधिक जागा लढवून अधिकाधिक मतं मिळवायची आहेत, अधिकाधिक टक्केवारी वाढवायची आहे, त्यामुळे तो वाद आहे. इकडे शरद पवारांचं असं म्हणणं आहे की NCPत पडलेली फूट ही बेकायदेशीर ठरते, त्यामुळे अजित पवारांना नामोहरम करण्यासाठी Rashtrawadi काँग्रेसला अधिकाधिक जागा मिळवायच्यात, अधिकाधिक जागांवर अधिकाधिक मतं मिळवायची आहेत. तर या चुरशीमध्ये महाराष्ट्रातल्या ह्या सर्व जागांचा तिढा हा अतिशय मनोरंजक होणार आहे. यामध्ये सरशी कोणाची होते हे पाहणं अत्यंत उत्कंठावर्धक आणि फार मनोरंजक ठरणार आहे. त्यामुळं येत्या काही दिवसामध्ये ही लढाई जागा वाटपाची अधिकाधिक चुरशीची होईल आणि Congress नेमकी काय भूमिका घेते याच्यामध्ये, किती जागा लढतं हेही पाहणं अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे.
सर, एक दुसरा प्रश्न असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीवेळी राज ठाकरेंनी Mahayuti ला पाठिंबा दिला होता, पण आता एकंदरीत मनसेचं जर आपण बघितलं तर मनसे 288 जागांवर लढण्याची त्यांची सुद्धा तयारी आहे, पण काही विधानं अशी आहेत की Mahayuti बरोबर पण ते जाण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं की Mahayuti मनसेला Vidhan Sabha निवडणुकीसाठी सोबत घेईल का?
मनसेला सोबत घेण्याची इच्छा भाजपाची सुरुवातीपासून आहे, ती लपून राहिली नाही. आणि Raj Thackeray यांनी लोकसभेच्या वेळेला पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला आणि लोकांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या NDAला मतदान करा.
बरोबर.
तर आता साहजिकच मनसेच्याही काही अपेक्षा असणार, पण मनसे हा अत्यंत महत्त्वाकांक्षी पक्ष आहे, तो जागा वाटपामध्ये कितपत युती ठेवेल हे सांगता येत नाही, पण तो समझोता जरूर करू शकेल. कारण मनसेची ताकद नाशिकमध्ये आहे, काही प्रमाणात पुण्यामध्ये आहे, काही प्रमाणात मुंबईमध्ये आहे. तर त्यांना जागा देत असताना स्वतःच्या जागा कमी करून घेतील का? कारण असं आहे की मुंबईमध्ये जागा द्यायच्या झाल्या तर त्या भाजपच्या कोट्यातून द्याव्या लागतील, एकनाथ शिंदेच्या कोट्यातून द्याव्या लागतील.
बरोबर.
ठाण्यात जागा द्यायच्या असतील तर त्या एकनाथ शिंदेच्या कोट्यातून द्याव्या लागतील.
त्यांच्या कोट्यातून
नाशिकमध्ये द्यायचं असेल तर भाजपला आपल्या कोट्यातून द्याव्या लागतील. मग प्रत्येक राजकीय पक्ष असा विचार करतो की मैत्री ठीक आहे, सुसंवाद असणं खूप ठीक आहे, पण जेव्हा स्वतःच्या ताटातलं दुसऱ्याला देण्याची वेळ येते तेव्हा कुठलाच राजकीय पक्ष तयार होत नाही. त्यामुळे Raj Thackeray यांचं समाधान नेमकं किती जागांवर होईल आणि किती जागांवर ते विधानसभेचे उमेदवार उभे करतील याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. आणि Raj Thackeray यांनी वेगळी भूमिका घेतली समजा स्वतंत्रपणे लढल्याची, तर ते उद्धव ठाकरेंची मतं घेऊ शकतील का, हे जर त्यांना पटलं.
बरोबर.
कारण आत्ताचं राजकारण कसं आहे की कार्यकर्ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा सर्वेवर खूप काही चालतं. मग सर्वेचे यांचे रिपोर्ट्स लोकसभेमध्ये कसे ठरले हे तर आपण चर्चा केलीच आहे मागे. परंतु आत्तासुद्धा जर राज ठाकरेंचा पक्ष स्वतंत्रपणे उभा राहिला आणि त्या पक्षाने जर NCP Sharadchandra Pawar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जर मतं घेण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी होईल असं जर वाटलं Mahayuti ला, तर कदाचित राज ठाकरेंना काही ठिकाणी ते विनंती करतील की काही ठिकाणी तुम्ही उमेदवार उभे करा, आम्ही समझोता करतो आणि तुमच्या विरोधात आम्ही आमचे उमेदवार उभे करत नाही, किंवा मैत्रीपूर्ण लढत होईल असं बघूया. तर मला वाटतं मग त्यामुळे चुरस निर्माण होईल या ठिकाणी.
सर, आपण एक मुंबई विधानसभाचा या जर एक बघायचं झालं तर लोकसभेमध्ये Mahavikas Aghadi ला मुंबई चांगलं यश मिळालं होतं, म्हणजे तुलनेने Mahayuti पेक्षा. तर विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti ला यश मिळेल का महाविकास आघाडीपेक्षा जास्त?
Mahayuti ला यश मिळणं लोकसभेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर थोडंसं कठीण आहे. प्रयत्न तर त्यांनी जोरात सुरू केले आहेत. बहीण माझी लाडकी काय योजना असेल, माझा भाऊ लाडका, अशा अनेक योजना आणतायत.
अनेक योजना राबवत आहेत.
आणखी काही योजना येऊ घातलेल्या आहेत. येत्या काही दिवसात मंत्रिमंडळाच्या बैठकींचा सपाटा सुरू होईल. आचारसंहिता लागण्यापूर्वी अनेक निर्णय येतील. याला राज्यातली जनता कसा प्रतिसाद देते याच्यावर खूप काही अवलंबून आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने जी भूमिका घेतली तीच भूमिका जर त्यांनी कायम ठेवली तर मग मात्र Mahayuti ला कितीही प्रयत्न केले तरी निवडणूक जड जाऊ शकते. परंतु या ज्या योजना आहेत याच्यामधून थेट जनतेच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याची जी योजना आहे, जी स्टायपेंडची योजना आहे विद्यार्थ्यांना 12वी वगैरे पास झालेल्या युवकांना प्रशिक्षण देत असताना, त्याचा जर परिणाम झाला तर मतांचं बऱ्यापैकी विभाजन होऊ शकतं. महिला वर्ग जर 1,500 रुपये त्यांना जी बहीण माझी लाडकी योजनेमुळे जर मिळत असतील तर त्याच्यामुळे विभाजन होऊ शकतं. त्याचा जर फायदा झाला तर मग मात्र चित्र थोडंफार बदलेल. परंतु याचा रिझल्ट नेमका काय लागेल हे जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये निवडणूक जाहीर होत नाही तोपर्यंत अंदाज येणार नाही की लोकांचा कल कोणाच्या बाजूने आहे नेमका. लोकांना हे सत्ता पुन्हा कायम महायुतीच्या ताब्यात ठेवायची आहे का त्यांना Mahavikas आघाडीला द्यायची आहे?
Mahavikas Aghadi
हे निवडणूक जाहीर झाल्यानंतर जेव्हा राज्यामध्ये निवडणुकीचं वातावरण तापेल, उमेदवारांची घोषणा होईल, जागा कोण किती लढणार आहे याचं चित्र स्पष्ट होईल आणि कुठल्या जागेवर कोण कोण लढतंय, म्हणजे ही लढत दुरंगी होती आहे का तिरंगी होती आहे का चौरंगी होती याच्यावर खूप अवलंबून आहे. आणि एक शक्यता मला वाटतं की शेवटी मी आपल्या सगळ्या आपल्या फ्री प्रेस आणि Navshakti च्या सगळ्या या प्रेक्षकांना सांगितली पाहिजे, ती अशी की जर Congress आणि भाजपा या दोन राष्ट्रीय पक्षांना जर असं वाटलं की या दोन्ही युत्या आणि आघाड्यांमध्ये आपलं काही भलं होत नाही आणि उद्या काही कारणामुळे जर यांनी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला तर राज्यातलं संपूर्ण चित्र बदलू शकतं या निवडणुकीचं.
प्रेक्षकांना बदलू शकतो
एक मात्र नक्की आहे, उद्या काही झालं तरी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांचे पक्ष मात्र एकत्र लढतील हे मात्र नक्की आहे. ते त्यांची युती तुटणार नाही. फक्त Congress स्वतंत्र लढेल का आणि किंवा तसं त्यांच्यावर म्हणजे त्यांना भाग पाडलं जाईल का, किंवा आपला इथं खूपच संकोच होतो आहे, आपल्याला अजित पवारांनाही सांभाळायचं आणि आपल्याला एकनाथ शिंदेनाही सांभाळायचं आहे, त्यामुळे स्वतंत्र लढलो तर काय, असं जर भाजपला वाटलं मात्र या दोघांमध्ये स्वतंत्र लढण्याचा निर्णय कोण घेईल त्याच्यावर दुसऱ्याची भूमिका ठरणार आहे.
आणि भाजप.
तो इंटरेस्टिंग आहे.
सर, पण तुम्हाला तशी शक्यता वाटते आहे का, म्हणजे Congress आणि भाजप स्वतंत्र लढतील अशी सध्या तरी शक्यता वाटते आहे का?
जागा वाटपाचा वाद अतिशय विकोपाला गेला, टोकाला गेला, पक्ष कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आणि बंडखोरी होण्याची शक्यता जर वाढली तर राज्यात काही घडू शकतं. आणि स्वतंत्रपणे लढण्यामुळे जर आपलं भलं होत असतं, भलं होईल असं जर आत्मविश्वास भाजप आणि Congress ला वाटला आणि आपण राष्ट्रीय पक्ष म्हणून आपला संकोच किती होऊ द्यायचा याचा जर विचार त्यांनी केला तर राज्यामध्ये फार इंटरेस्टिंग विधानसभा निवडणुका होतील एवढी आज आहे. पण घोडा मैदान जवळ येते, आपण त्याच वेळा आणखी बोलूया, त्यावेळेस मी अधिक माहिती देईन तुम्हाला.
तर हे होते Ravikiran Deshmukh सर, ज्यांनी आपल्या प्रेक्षकांना विधानसभा निवडणुकीबद्दल अचूक माहिती दिली आहे.